नमस्कार. गेल्या काही दिवसात आपण ज्योतिषशास्त्रातील काही महत्त्वाची सूत्र आणि काही समस्यांचा आढावा घेतला, ज्या आपल्या कुंडलीत असतात आणि त्याच्यावर कोणकोणत्या ग्रहाचा परिणाम असतो हे आपण जाणून घेतलं. आता आज आपण गोचरविषयी माहिती पाहणार आहोत. सध्याच्या काळात एक सर्वात मोठं गोचर होत आहे, जे गोचर सात वर्षानंतर होतं. तब्बल हे गोचर सात वर्षानंतर होत असल्यामुळे या गोचराला खूप महत्त्वाचं प्राधान्य आहे. त्या गोचराविषयी माहिती पाहूया, ते कोणत्या ग्रहाचं गोचर आहे ते सुद्धा पाहूया. सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. नमस्कार, मी आचार्य श्रीधर कुलकर्णी आज आपल्यासमोर एक असा विषय प्रस्तुत करत आहे जे गोचरासंबंधित आहे. एक असा ग्रह आहे जो सात वर्षातून एकदाच गोचर करतो. आता काही ज्योतिषांना हा ग्रह लक्षात आलेला असेल की तो ग्रह कोणता आहे. तो ग्रह आहे हर्षल, ज्याला संस्कृतमध्ये प्रजापती असे म्हणले जाते. प्रजापती नावाचा हा ग्रह इतक्या दिवसांपर्यंत मेष राशीत होता, आता तो वृषभ राशीत जात आहे. काय परिणाम होतो याचा राशी बदल झाल्यानंतर? हर्षल हा ग्रह खूप महत्त्वाचा आहे ज्योतिषशास्त्रात. याला कोणी ज्योतिषशास्त्रात महत्त्वाचे मानते तर कोणी ज्योतिषशास्त्रात याला मानतच नाही. तसे पाहायचे झाले तर या हर्षल या ग्रहाची जी सुरुवात होती, या हर्षल ग्रहाचा शोध तेरा मार्च सतराशे एक्क्याऐंशी रोजी विल्यम हर्षल या नावाच्या शास्त्रज्ञांनी लावलेला होता. या हर्षल या ग्रहाचे वृषभ राशीत जाणे कोणासाठी किती चांगले राहील हे आज आपण पाहूया. हर्षल एक जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी वृषभ राशीत प्रवेश करतो. वृषभ राशीत प्रवेश केल्यानंतर हा हर्षल वातावरणासाठी काही नकारात्मक गोष्टीसुद्धा घेऊन येतो. आता त्या नकारात्मक गोष्टी कोणत्या असतील हे पाहूया. बावीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी हर्षल वृषभ राशीत उपस्थित होता. वृषभ राशीत असलेल्या या हर्षल ग्रहामुळे अनेक काही बदल होत गेले.
लाहोरचे जे लीग मुस्लिम लीग होती किंवा हिंदू मुस्लिम जो वाद होता या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी करण्यात आलेल्या होत्या एकोणीसशे चाळीसमध्ये, ज्याचा परिणाम पुढे काही वेळा नकारात्मक सुद्धा दिसून आला. यावेळेस सुद्धा हर्षल या ग्रहाचे गोचर झाल्यानंतर हर्षल ग्रहाच्या बाराव्या स्थानात मंगळ आहे. हर्षल जसे गोचर करेल त्यानंतर जातीवाद, जातीवादातून होणारे मोठे मोठे आंदोलन, मतभेद या गोष्टी दिसून येतील. हिंदू आणि मुस्लिम वाद थोडा पेटलेला दिसेल. काही वेळा या दोन गटात एकमेकावर टीका करण्याचे प्रसंगसुद्धा चालू होतील. काही चुकीच्या राजकीय नेत्यांमुळे सामाजिक वातावरण पेटलेले राहील. या कालावधीमध्ये मेडिकलमध्ये एखादे बनवण्यात आलेले नवीन औषध किंवा त्या औषधामार्फत होणारे गैरवापर आणि त्यातून होणाऱ्या सामाजिक समस्या लोकांसमोर उपस्थित राहतील. नवीन आजार समोर पाहायला मिळतील. वैद्यकीय उपचारातून काही दिसून आलेले गैरपरिणामसुद्धा दिसतील. खून, साथीचे रोग, स्फोट अशा गोष्टी मोठ्या प्रमाणात दिसून येतील. सरकारविषयी आक्रोशजन्य वातावरण निर्माण केले जाईल. एखादा महत्त्वाचा पक्ष एक समाजविरोधी भूमिका स्वीकारू शकतो. या कालावधीत अनपेक्षित संकटे जास्त जाणवतात. सृष्टीतील गूढ गोष्टींचा रहस्य करण्यात, रहस्य शोधण्यात अनेक शास्त्रज्ञ धावपळ करतील. अशा पद्धतीचे हे हर्षल ग्रहाचे गोचर दिसून येते. वातावरणावर याचा खूप मोठा परिणाम पडणार आहे. जर अजून या बाबत काही माहिती हवी असेल तर कमेंट करा, त्या कमेंटनुसार नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.